नमस्कार फ्रेंड्स, Sujata's Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कोल्हापुरी झणझणीत मिसळ. तर आपण ही मिसळ पारंपरिक पद्धतीने कशी बनवतात ती बघणार आहोत. आता जी हॉटेलमध्ये मटकी साईटला देतात, आमटी साईटला देतात अशी नाही बघणार, आपण जी पारंपरिक रेसिपी केली जाते ती बघणार आहोत. तर चला बघूया आपण साहित्य. तर आता आपण बघूया त्यासाठी लागणारं साहित्य. इथे मी मोठी वाटी भरून मटकीचे मोड घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून साफ करून घेतलेले आहेत. एक दोन वाटी फरसाणा घेतलेला आहे. फरसाणा आपल्या आवडीनुसार कमी जास्त होऊ शकतो. दोन ते तीन चमचे लाल तिखट घेतलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे, थोडीशी हळद, हिंग, एक एक ते दीड चमचा धने घेतलेले आहेत, एक चमचा जिरे घेतलेत, एक चमचा तीळ घेतलेत, एक अर्धा चमचा खसखस घेतली आहे, दोन लवंग, एक हिरवी वेलची, एक मसाले फूल आणि एक मसाला वेलदोडा घेतलेला आहे, दहा ते बारा लसूण पाकळ्या, एक मोठा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर आणि ओलं खोबरं घेतलेलं आहे. थोडं ओल्याऐवजी तुम्ही सुकं खोबरंही वापरू शकता, पण माझ्याकडे ओलं होतं म्हणून मी ओलं घेतलेलं आहे. आपण इथं गॅसवर एक कढई आता गरम करून घेतलेली आहे. त्यात आपण सगळ्यात आधी जो आपण खडा मसाला घेतलेला आहे तो आपण टाकून घेऊया. सगळ्यात आधी धने टाकलेले आहेत मी. धने एक दोन एक मिनिटभर थोडेसे परतून घेऊया. खूप असे करपूपर्यंत नाही हे करायचे, जस्ट गरम करून घ्यायचे. कढई तापलेली असल्यामुळे पटकन भाजतायत धने. आता याच्यातच आपण थोडेसे जिरे टाकणार आहोत, जे घेतलेले आहेत आपण ते. ते पण आपण व्यवस्थित भाजून घेऊया. गॅस बारीकच आहे. जिऱ्यांचा पण आता छान खमंग असा वास येतोय. आता याच्यात आपण तीळ टाकून घेऊया. तीळ आणि खसखस आपण एकत्रच टाकूया. आणि जे आपण बाकीचे खडे मसाले घेतलेत, मसाला फूल, मसाला वेलची, हे सगळंच टाकून घेऊया आपण. आणि आता एक अर्धा मिनिट हे सगळं साहित्य व्यवस्थित भाजून घेऊया. तीळ आणि खसखस पटपट भाजली जाते, त्यामुळे ती शेवटीच टाकायची किंवा वेगवेगळी भाजून घ्यायची सगळी. बघू शकता तुम्ही आता आपले हे सगळे मसाल्याचे जिन्नस छान भाजलेले आहेत खरपूस. आता आपण हे काढून घेऊया. हे आपण गार व्हायला ठेवूया. आता ह्याच कढईत आपण कांदा भाजून घेऊया. आधी कांदा असाच थोडासा कोरडा परतून घ्यायचा. गॅस थोडासा मोठा केलाय मी आता.
बघू शकताय तुम्ही कांदा आपला थोडासा कोरडा दिसतोय. आता आपण याच्यात एक अर्धा चमचा तेल घालूया. जास्त नाही, अर्धाच चमचा तेल घालायचं. आणि आता कांदा आपण व्यवस्थित एक मिनिटभर गुलाबी रंगावर परतून घेऊया. करपवायचा नाही, नाहीतर मिसळला टेस्ट थोडीशी वेगळी येते. कंटिन्यू हलवत एक मिनिटभर आपण कांदा परतून घेऊया. कांदा आपला हलका सॉफ्ट झालेला आहे आता, बघू शकता तुम्ही. आता आपण याच्यातच जे आपण खोबरं घेतलेलं त्याचे पातळ काप करून घेतलेत मी, ते पण आता याच्यातच परतून घेऊया कांद्याबरोबर. हे पण एक मिनिटभर आपण परतून घेऊया. बघू शकता तुम्ही आपलं कांदा आणि खोबरं बऱ्यापैकी छान असं परतलंय. खूप असं लालसर नाहीये, हलकं हलकं हलवत आपण ते परतून घेतोय. आता आपण जो लसूण घेतलेला आहे तो पण याच्यातच टाकूया. लसूणही आपण एक अर्धा मिनिट आता छान परतून घेऊया. जास्त वेळ नाही परतायचा लसूण टाकल्यावर, थोडंसं परतायचं एक अर्धा मिनिटभर. खोबरं किंवा कांदा कुठेही असा करपू द्यायचा नाही, कंटिन्यू असं हलवत राहायचं म्हणजे करपत नाही. आता एक अर्धा मिनिट आपला झालेला आहे, आपण आता गॅस बंद करूया. आता आपण कांदा लसूण परतून घेतल्यावर त्याच कढईमध्ये आपण मटकीचे मोड थोडेसे भाजून घेणार आहोत. तेल वगैरे काही टाकणार नाहीये, असंच आपण भाजून घेणार आहे. भाजून घेतलेल्या मटकीची टेस्ट खूप छान लागते. एक अर्धा मिनिट आपण हे व्यवस्थित भाजून घेऊया. ऑलरेडी कढईला तेल असल्यामुळे तेल टाकावं लागतच नाहीये. भाजून घेतल्यामुळे मटकीचा कच्चापणा पूर्ण जातो, त्यामुळे मिसळला एक छान टेस्ट येते.
एक अर्धा मिनिट आपण हे व्यवस्थित भाजून घेऊया. आता बघू शकता तुम्ही एक अर्ध्या मिनिट नंतर मटकीचे मोड असे छान भाजलेले आहेत. त्याचा कलर पण थोडासा सॉफ्ट झालेला आहे, बघू शकताय तुम्ही. आता आपण गॅस बंद करूया आणि आपण आता मगाशी जे आपण खडे मसाले भाजून घेतलेले आहेत ते आता आपण एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया आणि आधी खडे मसालेच बारीक करून घेऊया. तुम्ही बघू शकता छान अशी बारीक पावडर झालेली आहे मसाल्यांची, खूप अशी बारीक नाही केलेली, थोडीशी मोठी मोठीच करून घेतलेली आहे, छान लागते अशी. आता याच मिक्सरच्या भांड्यात आपण जे कांदा, लसूण आणि खोबरं भाजून घेतलेलं आहे ते टाकूया आणि थोडीशी कोथिंबीर टाकून हे आपण वाटण व्यवस्थित वाटून घेऊया. तर तुम्ही बघू शकता छान अशी आपण पेस्ट करून घेतलेली आहे ही मिसळसाठी लागणारी, छान बारीक झालेली आहे. आता इथं एका गॅसवर मी आता कुकर गरम करून घेतलाय, मीडियम कुकर आहे हा. आता याच्यात दोन ते अडीच चमचे तेल टाकून घेते. थोडंसं नेहमीच्या आपल्या आमटीपेक्षा भाजीपेक्षा जास्त तेल लागतं. तेल तापलं की आपण थोडासा हिंग टाकून घेणार आहोत सगळ्यात आधी. त्याच्यानंतर आपण हे जे हिरवं वाटण करून घेतलेलं आहे ते टाकूया. अर्धा मिनिट ते छान तेलात परतून घेऊया. गॅस बारीकच आहे, गॅस मोठा नाही करायचा. आता आपण हे छान वाटण असं परतून घेतलंय तेलात, बघू शकताय तुम्ही छान तेल सुटलंय, वास पण मस्त खमंग येतोय. आता याच्यात आपण एक तीन ते चार चमचे चटणी टाकणार आहोत. ही घरी वापरते मी चटणी तीच आहे, कोल्हापुरी लाल तिखट. मिसळ थोडीशी तिखट छान लागते, झणझणीत. चटणी छान अशी तेलात परतून घेऊया. चटणी तेलात छान परतली गेली तरच मिसळीला कट छान येतो, नाहीतर कट व्यवस्थित येत नाही. आणि आपण जो कांदा परतून घेतलाय तेलात त्याच्यामुळे कट छान येतो. त्यामुळे कांदा टाकायचा असेल तर परतूनच टाकायचा, कच्चा कांदा फोडणीत टाकायचा नाही. बघू शकताय तुम्ही छान तेल सुटतंय मसाल्याला, चटणी पण आपली छान परतली गेली आहे.
आता या मिश्रणात आपण जो खडा मसाला बारीक करून घेतलेला आहे तो एक दोन चमचे टाकून घेऊया. जास्त टाकला तरी चालतो, पण दोन ते अडीच चमचे पुरेसं आहे. आता याच्यात एक अर्धा चमचा हळद टाकूया आणि चवीनुसार मीठ आणि थोडंसं हे छान असं मिक्स करून घेऊया. जास्त वेळ नाही करायचं, फक्त एकजीव करून घ्यायचं सगळ्या साहित्याबरोबर. आणि आता आपण याच्यात ही भाजून घेतलेली मटकी टाकूया. मटकी पण एक थोडीशी मिक्स करून घेऊया फक्त. आता भाजावी काय लागणार नाही, आपण मटकी भाजून ऑलरेडी घेतलेली आहे, त्यामुळे फक्त मिक्स करून घेऊया मसाल्याबरोबर. आता हे सगळं छान अर्धा मिनिटभर परतून घेतले. बघू शकता तुम्ही किती छान असं तेल सुटलेलं आहे सगळ्याच आपल्या मिश्रणाला ह्या. आता याच्यात मी या मिक्सरच्या भांड्यात एक अर्धी वाटी गरम केलेलं पाणी घातलेलं ते घालून घेते, म्हणजे मसाला पण आपला सगळा घातला जाईल. आणि इथं मी दोन ते अडीच ग्लास पाणी गरम उकळून घेतलेलं आहे चांगलं, ते घालते. तुम्ही तुम्हाला ज्या प्रमाणात हवं त्या प्रमाणात पाणी कमी जास्त करू शकता, पण कुकरमध्ये करत असाल तर व्यवस्थित पाण्याचं प्रमाण लक्षात घ्यायचं, नाहीतर उतू जाऊ शकतं. बघू शकताय तुम्ही छान असा कट येतोय. आणि एक लक्षात ठेवायचं, मिसळमध्ये नेहमी गरमच पाणी घालायचं, थंड पाणी घातलं तर पूर्ण टेस्ट पण बिघडते आणि मिसळीला कट अजिबात येत नाही, त्यामुळे मिसळमध्ये गरमच पाणी घालायचं. आता तुम्ही बघू शकता आपण कुकरमध्ये मिसळ करतोय तर आपल्या मिसळला छान अशी उकळी आलेली आहे. आपण आपण झाकण अजून लावलेलं नाहीये. कुकरमध्ये मिसळ करणार असाल तर ही गोष्ट नक्की लक्षात ठेवायची, उकळी आल्याशिवाय कुकरला झाकण लावायचं नाही, नाहीतर मिसळ उतू जाऊ शकते. उकळी आल्यावर झाकण लावलं की उतू जात नाही जास्त, म्हणजे जातच नाही, त्यामुळं उकळी आल्यावरच झाकण लावायचं. आणि कुकरमधली मिसळ जरा टेस्टला छान लागते, त्यामुळं कुकरमध्ये केली तर छानच होते. आता आपण झाकण लावले, एक मीडियम गॅसवर एक दोनच शिट्ट्या आपण करून घेणार आहोत. आता एक दोन शिट्ट्या झाल्यावर आपण एक मिनिटभर गॅस बंद करून ठेवला होता. बघू शकता तुम्ही छान वाफ झालेली आहे आपली. बघू शकता तुम्ही मिसळला कट किती छान आलेला आहे. मिसळ आपली झालेली आहे, खूप घट्ट पण नाही आहे, पातळ पण नाही आहे, छान झालेली आहे. तर आता आपण ही मिसळ डिशमध्ये काढून घेऊया. तर फ्रेंड्स तुम्ही बघू शकता आपली ही कोल्हापुरी झणझणीत चमचमीत मिसळ तयार आहे. मिसळ डिशमध्ये देताना सगळ्यात पहिल्यांदा मटकीची आमटी, त्याच्यानंतर फरसाणा आणि मग वर कांदा आणि कोथिंबीर टाकायची. अशाच क्रमाने टाकायचं, नाहीतर फरसाणा आपला मऊ पडू शकतो आधी टाकला तर. तर आता ही आपली कोल्हापुरी झणझणीत मिसळ तयार आहे. आणि अशाच रेसिपी पाहण्यासाठी Sujata's Kitchenला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.